जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्त्वाची बातमी. शिवसेना शिंदेगट आणि भारतीय जनता पार्टी यांना ऐन निवडणुकीच्या तोंडावरती बसलाय मुंबईत सर्वात मोठा आदरा. तर इकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सगळ्यात मोठा विजय. मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया. या जिंकून आलेल्या नगरसेवकांना सहा वर्षाची बंदी, तर वीस जणांचं काय होणार? बिनविरोध निवडून येणाऱ्या उमेदवारावरती सर्वात मोठी तांगती तलवार. नेमकं काय म्हटलंय? सहा वर्षाची बंदी की त्यांच्या सगळ्याच उमेदवारांना बसावं लागणार घरी. या घडीची मुंबईसह महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या महानगरपालिकांमधून आलेली सगळ्यात मोठी खबरबात. तर शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीला सगळ्यात मोठा फटका. मित्रांनो, महाराष्ट्राच्या आपण राजकारणामध्ये पाहतोय की उमेदवार खरेदी करून सध्या बिनविरोध उमेदवार निवडून आणले जात आहेत. मात्र याला सगळ्यात मोठा फटका बसलाय भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाला. कारण हे तसंच आहे की निवडून येणाऱ्या उमेदवारावरती सहा वर्षाची बंदी येणार का? वीस जणांचं काय होणार आणि पासष्ट जणांचं काय होणार? बघूया सगळी महत्त्वाची सविस्तर अपडेट. राज्याच्या राजकारणातून आलेली ही महत्त्वाची बातमी. सध्या मित्रांनो, महाराष्ट्रात काय चाललंय आपण पाहत आहे की महाराष्ट्रामध्ये लोकशाही जिवंत आहे की नाही, का हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू आहे, अशा प्रकारचं वातावरण मुंबईमध्ये सुरू आहे. महाराष्ट्राच्या एकोणतीस महानगरपालिकांमध्ये सुरू आहे. राज्यात लोकशाही प्रस्थापित राज्य आहे का, संविधान राज्य चालतंय का, असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. आतापर्यंत मतदार विकत घेतले जात होते. पाच हजार दहा हजार रुपयांना एखादं मत विकत घेतलं जाऊ शकतं जाऊ शकत होते. आता मात्र थेट उमेदवारच विकत घेतले जात असल्या कारणाने पाच पाच कोटी दहा कोटींना उमेदवार जर विकत घेतले तर महाराष्ट्रासह देशभरात निवडणुकांची गरज काय उरणार, निवडणुका कशाला घ्यायचा, असा दरदरीत सवाल सध्या जनता विचारू लागलीय. कधी नव्हे गेल्या महाराष्ट्राच्या ऐंशी वर्षाच्या राजकारणातून अशा प्रकारचे दिवस महाराष्ट्रावरती आलेत आणि ते भाजपने आणल्याचा थेट आरोप शिवसेनेने आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलाय. शिवसेनेच्या इतिहासामध्ये मी ऐंशी वर्षापासून गेल्या पाहतोय की महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं राजकारण कधीही झालं नाही की मतदार विकत घ्यायचे, परंतु उमेदवारच विकत घेऊन जर निवडणुका बिनविरोध होत असतील तर आता करायचं काय? लोकांनी मतदान करायचं की नाही? लोकांचा मतदानाचा अधिकारच हिरावून घेतला जात असेल तर देशात राज्यात लोकशाही जिवंत आहे का, असा सनसनीत सवाल विचारला जातोय. कारण काय नेमकं काय घडलं होतं महाराष्ट्रामध्ये मित्रांनो, आपण पाहिलंय की भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये विरोधी पक्षातील मनसे असेल, उद्धव ठाकरे असतील किंवा इतर पक्षातील उमेदवारांना थेट विकत घेऊन त्या ठिकाणी आपले उमेदवार बिनविरोध निवडून आणण्याची सध्या नवीन कल्पना आली आहे. अशा प्रकारचं राजकारण कधीच राज्यात झालं होतं. एखाद्या पक्षाच्या चिन्हाचा उमेदवार विकत घ्यायचा आणि त्या उमेदवाराची असलेले सगळेच उमेदवार विकत घेऊन आपला उमेदवार बिनणायचा, अशी नवीन कल्पना भाजपने लावली आणि शिंदेंनी लावल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी आणि राज ठाकरेंनी आज मुंबईत केलाय. अशा प्रकारचं खालच्या पातळीचं राजकारण महाराष्ट्रात कधीही पाहिलं नाही आणि त्याला लोक देखील कसे काय समजावून घेऊ शकतात, असा सनसनीत सवाल केलाय. उद्धव ठाकरेंना पत्रकारांनी प्रश्न विचारला की यादात काही लोक न्यायालयात जात आहेत, न्यायालय कुठे राहिलं याचा थेट सवाल उद्धव ठाकरेंनी केल्यामुळे ही सगळी सगळी जनता आता जनतेच्या मनाच्या हातात, जनतेच्या हातात ही निवडणूक द्या, तेव्हा महाराष्ट्र काय करेल हे भाजपला समजेल, असा सनसनीत इशारा उद्धव ठाकरेंनी दिलाय. कारण की भाजपचे कल्याण डोंबिवलीमध्ये वीस नगरसेवक, शिंदेगटाचे पंधरा नगरसेवक, सहा नगरसेवक कल्याण डोंबिवलीमध्ये, इकडे ठाण्यामध्ये सहा नगरसेवक, इतरत्र अनेक जवळजवळ साठ ते सत्तर नगरसेवक बिनविरोध येणं म्हणजे महाराष्ट्राला लोकशाहीच्या नाही तर हुकुमशाहीच्या खाईत ढकलण्यासारखं असल्याचा आरोप केला गेलाय. सामान्य जनता यावरती काहीच बोलायला तयार नाही, कारण की जनता बघते विकत घेतलं जातंय. मात्र निवडणूक आयोगाने सगळ्यात मोठी कारवाई करण्याचं ठरलंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अभूतपूर्व खळबळ उरण्याच्या नंतर महायुतीचे पासष्ट उमेदवार बिनविरोध निवडून आल्याचा दावा भाजपा आणि शिवसेनेकडून केला जात आहे. तरीही सामाजिक कार्यकर्त्यांनी, विरोधी पक्षांनी या प्रक्रियेला लोकशाहीची हत्या ठरवत थेट न्यायालयाचे दरवाजे ठोठवण्याचा इशारा दिलाय. NOTA none of the above हा मतदारांना घटनात्मक अधिकार असताना तो डावलून विजय घोषित कसा केला जाऊ शकतो, असा सवाल उपस्थित होत आहे. निवडणूक नियमानुसार जर एखाद्या प्रभागात केवळ एकच उमेदवार असेल तर त्याला बिनविरोध विजयी घोषित केले जाते. मात्र प्रक्रियेत ईव्हीएम मशीनवरील नोटा या पर्यायाचा विचार केला जात नाही. म्हणून सध्या या सगळ्यांच्या पर्यायाच्या विरोधात जर मतदारांना एका उमेदवाराला नाकारायचे असेल तर त्यांच्याकडे नोटा नोटाचा पर्याय असायला हवा. जर नोटाला मिळाली मते उमेदवारापेक्षा जास्त असतील तर निवडणूक रद्द करून पुन्हा घेणे बंधनकारक असावे, अशी मागणी श्रीनिवास घाणेकर यांनी केली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये जेवढे जेवढे उमेदवार निवडून आलेत त्यांच्यावरती सहा वर्षाची बंदी का घालू नये, असा देखील सवाल यांनी केलाय. त्यामुळे जेवढे भाजपचे उमेदवार, जेवढे शिंदेगटाचे उमेदवार निवडून आलेत त्यांच्यावरती सहा वर्षाची बंदी घालावी असा थेट थेट निवडणूक आयोग निवडणूक आयोग आणि उच्च न्यायालयात याचिका दाखल उद्या करण्यात येणार आहे. त्यामुळे भाजपच्या अडचणी वाढल्या असून शिंदेगट देखील आता पूर्णपणे गॅसवरती असल्याचं दिसतंय. मुंबई महानगरपालिकेचे बिगुलीकडे वाद असतानाच मुंबईतून मात्र उद्धव ठाकरेंना मोठे यश मिळतंय. दोन जागेवरती उद्धव ठाकरे आणि मनसेचे उमेदवार विजयी होताना दिसतायत. म्हणून मित्रांनो, या ज्या उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतलेत किंवा ज्यांनी ज्यांनी अशा नेत्यांना उदारी अर्ज मागे घेण्यास लावले जे निवडून आल्याची घोषणा करतात त्यांच्यावरती सहा वर्षाची बंदी निवडणूक आयोग घालेल का, असा विचार असा प्रश्न ठाकरे बंधूंनी थेट निवडणूक आयोगाला विचारलाय. आता सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावरती थेट लढाई सुरू होईल. या लढाईमध्ये कोण जिंकेल कोण हरेल ते लवकरच समजेल. मात्र सध्या तरी मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बंधूंनी या सगळ्यांना कोंडीत पकडत सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवण्याचे संदेश दिले आहेत. आगामी काळामध्ये मुंबईसह महाराष्ट्रात लोकशाही ही राहील का, जिवंत राहील का, असा प्रश्न विचारला जात असतानाच मुंबई महानगरपालिकेच्या धर्तीवरती उद्धव ठाकरेंनी आपल्याला मतदान करावं, मनसे मनसेला शिवसेनेला मुंबईत मतदान का करावं यासाठी जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्यामुळे आगामी काळात मुंबईकर उद्धव ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील अशी कल्पना ठाकरेंनी मांडली. त्यामुळे निवडून आलेल्या उमेदवारांना सहा वर्ष बंदी घालावी ज्यांनी बिनविरोध निवडून आल्याचे घोषित केलंय. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय नक्कीच आपल्या यावरती प्रतिक्रिया द्या. उद्धव ठाकरे यांचा हा अंदाज आपणास कसा वाटला प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मुंबईमधून सगळ्यात मोठी बातमी. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये ठाकरे बंधूंची सुसाट एंट्री, तर भाजप शिंदेंना जबरदस्त धक्का. मुंबईमध्ये कुणाला मिळणार किती जागा, मुंबई महानगरपालिकेवरती कुणाची येणार सत्ता, याचा आलेला हा सगळ्यात मोठा सर्वे. मुंबईतील मराठी माणूस अखेर ठाकरांच्या मागे, ठाकरेंना सोडणं अशक्य नसल्याचं मराठी माणसांनी म्हटलंय. पंचावन्न टक्के मुंबईतील मराठी माणसं उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना करणार मतदान, तर उत्तर भारतीयांनी देखील उद्धव ठाकरे यांना दिली साथ. बघूया सविस्तर महत्त्वाचा सर्वे, कुणाला मिळतायत किती जागा.
मित्रांनो, सुरुवातीचा पक्ष येतोय अजित पवार यांची राष्ट्रवादी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमधून सौबळाची भाषा करावी लागली ती महायुतीमुळे. त्यामुळे मुंबईत महायुतीला मतदान मागणं आता अवघड होत गेलंय, कारण की आपला सोबती असणारा अजित पवारांचा पक्ष आपल्या विरोधात मतदान मागतोय. मात्र सत्तेमध्ये तिन्ही पक्ष एकत्र असं असून देखील उद्धव ठाकरे, राज ठाकरेंनी मात्र याच मुद्द्याला हात घालत सध्या भारतीय जनता पार्टीवरती जोरदार हल्लाबोल केला. या वक्तव्यावरून सध्या मुंबईसह राज्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेत किती जागा मिळणार हा देखील महत्त्वाचा मुद्दा होता. अजित पवारांची राष्ट्रवादी पार्टी नवाब मलिकांच्या अधिपत्याखाली निवडणुका लढवते, त्यामुळे भाजपने त्यांना घेतले नाही. त्यामुळे अजित पवारांना मुंबईत मिळतायत फक्त दोन ते पाच जागा. या पर या देखील दोन ते तीन जागांवरती येऊ शकतात असा सगळ्यात मोठा गौपसोड केला जातोय. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे काँग्रेस, सध्याची राष्ट्रीय काँग्रेस. काँग्रेस महाराष्ट्रामध्ये गेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये काँग्रेसने बऱ्यापैकी यश मिळवलंय. मुंबईत मात्र त्यांना आता ठाकरे बंधूंच्या विरोधात निवडणूक लढवायची आहे आणि ठाकरे बंधूंना हरवायचंय. मात्र इथे अवघड होऊन बसले, कारण की भारतीय जनता पार्टीचं आणि शिंदे गटाचं, कारण की त्यांच्याकडे असणारी उत्तर भारतीयांची सगळी मतं त्यांना न पडता आता काँग्रेसला पडतील आणि याचा फटका सध्या थेट शिंदेंना आणि भाजपला बसणार आहे आणि याचा फायदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईमध्ये बसताना दिसतोय. या सगळ्या घडामोडींवरून मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये काँग्रेसला किती जागा मिळणार मुंबईमध्ये हा देखील महत्त्वाचा मुद्दा होता. मुंबई ते काँग्रेसला मिळतायत एकवीस ते सव्वीस जागा. ही भारतीय जनता पार्टीसाठी लाजरावाणी बाब म्हणावी लागेल. मित्रांनो, त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मुंबईत लॉटरी लागताना दिसतीये. उद्धव ठाकरे यांच्यासोबत निवडणुका लढणं हे भाजपचं स्वप्न होतं, मात्र त्या स्वप्नावरती पाणी फेरत इकडे मात्र राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत आपला घरोबा केला आणि मुंबई महानगरपालिकेसह आपल्या पक्षाला देखील नवसंजीवनी दिली. मुंबईत त्यांनी सूत्र फिरवली. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अगोदर ठाकरे बंधूंची युती झाली. मराठी माणसांना जे हवं होतं तेच घडलं आणि मुंबईतील असंख्य मराठी माणसं आता ठाकरे बंधूंच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. आणि मुंबईतून सगळ्यात मोठी बाब येते ती म्हणजे राज ठाकरेंच्या मनसेला अतिशय चांगली मुसंडी मारताना मुंबईकर बघतोय. मुंबईत मनसेला मिळतायत मित्रांनो एकतीस ते छत्तीस जागा. हाय रेकॉर्ड मुंबईचा. मुंबईत पहिल्यांदाच मनसेला रेकॉर्ड ब्रेक अशा जागा मिळताना दिसतायत. ही राज ठाकरेंची सगळ्यात मोठी यशस्वी खेळी म्हणावी लागेल. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईमध्ये म्हणावं तेवढे यश मिळणार नव्हते, परंतु सध्या मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बंधूंच्या सोबत असल्यामुळे भाजपला जबरदस्त धक्का बसतोय इकडे आणि शरद पवारांना मोठं यश मुंबईत मिळताना दिसू लागले, कारण की ठाकरे बंधूंच्या पॅनलबरोबरच शरद पवारांचे काही उमेदवार जवळ असल्याने याचा फायदा उद्धव ठाकरेंना सरळ सरळ होताना दिसतोय आणि शरद पवारांना देखील याचा फायदा होताना दिसतोय. मुस्लिम मतदार देखील शरद पवारांमुळे उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे येत आहेत.
मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांना मिळतायत तीन जागा. या देखील खूप मोलाच्या आणि महत्त्वाच्या असतील, कारण की जेव्हा सत्ता स्थापन करायची तेव्हा या तीन जागाच किंग मेकर म्हणून पुढे येऊ शकतात. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. शिवसेना माझी आहे, शिवसेना शिवसेना ठाकरेंची नाही असं म्हणत शिंदेंनी मुंबईचं रणांगण जिंकण्याचा प्रयत्न सुरू केला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवरती आपण चालतोय, माझी शिवसेना चालते असं म्हणत मुंबई महानगरपालिका भाजपसोबत लढण्याचा त्यांनी विचार घेतला. मात्र फक्त नव्वद जागांवरती शिंदेसेना लढायला लागली आणि इकडे मात्र महापौर बनतोय भाजपचा, तोही बि तोही बिगर मराठी. मग शिवसेना प्रमुखांचे विचार कसे तुम्ही जोपासता असा सणसणीत सवाल शिंदेंना मुंबईकर करतोय. यावेळी मुंबईकर एकनाथ शिंदेंना खूप मोठा धक्का देण्याच्या तयारीमध्ये आहे. मुंबईत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे दोबी पचार देऊ शकते. मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरेंचा खूप मोठा विजय शिंदेच्या जिवारी देखील लावू शकतो. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळतायत अतिशय कमी जागा, त्या देखील मिळतायत एकोणीस ते सव्वीस जागांपर्यंत. शिंदेंची शिवसेना मुंबईमध्ये मजल मारू शकते, यापेक्षा जास्त ते जाऊ शकत नाहीत. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय मित्रांनो, ती म्हणजे भाजपा, भारतीय जनता पार्टी. मुंबई महानगरपालिका जिंकण्याच्या उद्देशाने मुंबईतून मैदानात उतरली आहे. त्यामुळे त्यांनी शिंदेसेना आणि इतरत्र पक्षांना जवळ करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मात्र इकडे ठाकरे बंधूंची युती झाल्यामुळे यांच्या संपूर्ण गेम होकल्याचं मुंबईत चित्र निर्माण झालंय. ठाकरे बंधूंची युती ही यांना खूप महागात पडू लागलीय. दोन्ही ठाकरे आणि इकडे शरद पवारांची साथ असल्यामुळे येथे भाजपला देखील जबरदस्त धक्का मुंबईत बसताना दिसतोय. उद्धव ठाकरे आणि मनसे मात्र मुंबईत चांगलं यश मिळवताना दिसतायत. सत्ता कुणाच्या ताब्यात हा प्रश्न असतानाच भाजपला मुंबईत मिळतायत फक्त एकसष्ट ते सहासष्ट जागा. हा भाजपचा लाजरावाणा मुंबईत पराभव म्हणावा लागेल. मित्रांनो, त्यानंतर पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. ज्या शिवसेनेने गेली तीस वर्षे मुंबई महानगरपालिका सांभाळली, मुंबईवरती आपलं राज्य प्रस्थापित केलं, ज्या शिवसेनेने मुंबईकरांचा मुंबईकरांना सोबत घेऊन मुंबई महापालिका पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, तीच शिवसेना आता जिंकणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. भाजपा विरोधात ठाकरे बंधू अशी थेट लढाई मुंबईच्या रणांगणामध्ये सुरू असतानाच एक उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधूंनी मराठ्याचा मुद्दा हातात घेतला असतानाच मुंबईकर मात्र ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे सध्या उभे असल्याचं चित्र मुंबईतून जाणवतंय. मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या हातातून जाऊ देणार नाही असं मराठी मतदारांनी मुंबईत ठरवलंय. नवनवे तर उत्तर भारतीय दक्षिणात्य मतदार देखील ठाकरे बंधूंच्या मागे अतिशय खंबीरपणे आपलं गुपित मतदान करणार असल्याची सगळ्यात मोठी बातमी समोर येतेय. त्यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या पक्षाला मुंबईमध्ये मोठं यश मिळू शकतंय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत मुंबईत चांगल्या जागा मिळू शकतात. हा सध्याचा सर्वे आहे. मुंबईमध्ये ठाकरेंना बहात्तर ते एकोणऐंशी जागांपर्यंत मजल मारता येऊ शकते. हा ठाकरेंचा प्लस पॉईंट असू शकतोय.
अशापर्यंत जर उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना जर जागा मिळाल्या तर मात्र मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंना एकशे दहा जागांपर्यंत मजल मारता येऊ शकते आणि मुंबईमध्ये ठाकरेंची ही ओळख, ठाकरेंचा हा जज्बा सध्या भाजपला प्रचंड महागात पडू शकतोय आणि इथे मात्र ठाकरे आपली सत्ता मुंबईत काबीज करू शकतात. अशा प्रकारचं मुंबईत वातावरण सध्या तरी सुरू आहे. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवरती पुन्हा एकदा ठाकरे बंधूंची सत्ता येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबद्दल आपणास काय वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.